नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमोल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मी आत्ता आहे Delivery Boy या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्च इव्हेंटमध्ये आणि माझ्यासोबत आहे पृथ्वीक प्रताप. पहिलं तर तुझं खूप खूप स्वागत आणि अभिनंदन पहिल्या सिनेमासाठी.
Thank you so much. Thank you.
साधारण कसं होती निवड प्रक्रिया?
मला एक फोन आला की आपण असा असा सिनेमा करतोय, तर तू उत्सुक आहेस का? तर मी म्हटलं की हो, सिनेमा करायचाच आहे, पण आपण गोष्ट ऐकूया का? तर ते म्हणाले हो, आपण अंधेरीत एका ऑफिसला भेटूया आमच्या. अं, म्हटलं हरकत नाही. डेव्हिड नाडारांचा फोन आला होता, प्रोड्युसर आणि मोहसिन खान दिग्दर्शक. तर अं, तिथे गेल्यानंतर मला त्यांनी गोष्ट ऐकवली आणि गोष्ट ऐकल्या ऐकल्या मला असं झालं की अरे हो यार, ॲज अन ॲक्टर गोष्ट ऐकतोय, पण ॲज अ ह्युमन खूप कनेक्ट होते. तर ही ही गोष्ट लोकांसमोर आपण आणायला हवी, आपण किमान प्रयत्न करायला हवं की या गोष्टीचा आपण एक अ, थोड्या अंशी का होईना भाग असायला हवा. त्यामुळे मग मला असं झालं की हो, आपण हा सिनेमा करतो. त्यामुळे निवड प्रक्रिया हीच होती की त्यांनी फोन करून विचारलं करणार का, आणि मी म्हटलं की गोष्ट ऐकूया, आणि गोष्ट आवडली, गोष्ट आवडली आणि मग आम्ही हा सिनेमा.
पण या बाबतीत तुझं खरं तर कौतुक केलं पाहिजे. माझा पहिला प्रश्न असा असेल, चित्रपटाने तुला निवडलं, तुला किती कौतुक चित्रपटाने निवडलं.
हा हा हा.
या अर्थात तुनेच चित्रपटाने निवडलं असं म्हणायला हरकत नाही, कारण इतर कलाकारांच्या बाबतीत असं होतं, पहिला सिनेमा जे काय असेल ते करू आणि कुठे येऊन पहिला सिनेमा करू. पण तुझ्या बाबतीत थोडंसं वेगळं झालेलं आहे.
नाही, माझं फार वेगळं मत आहे. मला असं वाटतं की ब- कुठलंही काम करताना ते जे काही हे करून टाकूया असं करताना जरा दहा वेळा विचार करायला हवा.
हां. <laughs>
म्हणजे कधी कधी अशा अशा परिस्थिती उद्भवतात की आपल्याला जे काही असेल करूया म्हणून आपण करतो, पण सिनेमा हे असं माध्यम आहे, खूप मोठं माध्यम आहे, जे ना पॅरलली समाज घडवत असतं असं मला वाटतं.
नाही,
त्यामुळे मला वाटतं की त्यातनं काहीतरी चांगल्या गोष्टी आपण समाज, आपण भारताचं देणं लागतो. मला वाटतं आपण या महाराष्ट्रात जन्माला आलोय, आपण महाराष्ट्राचं देणं लागतो, तर आपल्याकडनं एक बेसिक काहीतरी छान त्यांच्यापर्यंत पोहोचावं, त्या आपला आपला एक चांगला विचार त्यांच्यापर्यंत पोहोचावा आणि त्यांनी तो अप्रिशिएट करावा, एवढीच इच्छा आहे.
निश्चितच. पण इतके वर्ष तू काम करतोयस, अ, हास्य जत्रा आहे, त्याच्यामुळे खूप प्रसिद्धीस आलास, पण तरी सुद्धा म्हणजे तुझ्यानंतर तुझे जे सहकलाकार आहेत ते सिनेमात येऊन गेले, पण तुझ्या बाबतीत इतका वेळ का लागला?
बरं. बरं.
इंडस्ट्रीकडून दुर्लक्ष झालं असं तुला वाटतं का?
नाही, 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 असं काही मी म्हटलं ना, काय ना, प्रत्येकाची पद्धत आहे काम करण्याची. मला असं वाटतं की मी माझ्या माझ्या क्राफ्टवरती वेळ घेतो. मला आता मला माहित नाही की हा सिनेमा किती चालेल किती नाही चालणार, पण मला असं वाटतं की उद्या जेव्हा मी कुठल्या तरी सिनेमात काम केलं तेव्हा त्या सिनेमाने काहीतरी लोकांना दिलेलं आहे, लोकांच्या स्मरणात राहायला हवं की अरे हा, याने ना असं काम केलं. जसं मी आता माझी पहिली फिल्म असेल सिनेमा सिनेमागृहात, तरी मी वेब फिल्मला क्लास ऑफ एटी थ्री नावाची एक फिल्म केली आहे, जी जी एमर्जिंग पोलीस ऑफिसर्स बद्दल बोलली आहे. ज्या पाच पोलीस ऑफिसर्सची एक गोष्ट आहे, आमचे जे हुसेन दलाल होते त्यांची जी कादंबरी होती त्याच्यावरती ती फिल्म बोलली आहे. त्या, त्या सिनेमाने आपल्याला अशा लोकांची ओळख करून दिली ज्या लोकांनी तेव्हाच्या काळात तो जो गँगस्टर एरिया होता तो जवळजवळ धुवून काढला होता. तर मला वाटतं की हे लोकांना कळायला हवं की यातनं बऱ्याच गोष्टी पोलिसांनी आपल्याला मदत केली आहे. तर त्यातनं मी एक मेसेज काहीतरी देण्यात देऊन करण्याचा प्रयत्न केला आहे. या सिनेमातनं एक मेसेज देण्याचा म्हणजे मला असं वाटतं की सिनेमातली लोक, इंडस्ट्री आपल्याला कधीच दुर्लक्षित करत नाही. काय अरे शंभर माणसांच्या मागे लाख लोक ऑडिशनला येतात, त्यामुळे कधीच कोणाकडे दुर्लक्ष होत नाही. मुद्दा वेळेचा असतो, कोणाची वेळ कधी येते.
हो.
कदाचित माझी वेळ मी स्वतःहून खूप उशीर आणली आहे की मला थांबायचं आहे, मला लगेच सिनेमा नाही करायचा आहे, मला विचार करून सिनेमा करायचा आहे, किंवा मला मला दोनच सीन नाही करायचे, मला आठ सीन करायचे. प्रत्येकाचे निर्णय घेण्याची क्षमता वेगळी असते मला.
निश्चितच. पण तुला ही अ, सिनेमा ऑफर झाल्यानंतर तुला माहिती होतं का प्रथमेश
हो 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 मला मला सांगण्यात आलं होतं की या सिनेमाचा हिरो प्रथमेश असणार आहे आणि तू त्याच्यासोबत पॅरलल प्लॉटला असशील, पण हिरो म्हणून तो असणार. तर मला असं झालं की हो, हरकत नाही, मी मी हिरोच व्हावं असं गरजेचं नाही ना. कदाचित या माध्यमातनं, या सिनेमातनं आम्ही जेव्हा जो विषय पोहोचवतोय त्याच्यामुळे आमचा विषयच जर हिरो असेल तर मग मी ही हाव का ठेवायची की मला हिरोच व्हायचं ना. त्यामुळे मला वाटतं की हे माहीत असताना, आणि बरं झालं मला माहीत होतं हे आहेत, कारण प्रथमेशने मला जे सांभाळून घेतलंय, अर्पिताने मला जे सांभाळून घेतलंय माझ्या पहिल्या सिनेमात, मला वाटतं बाकी कोणी असतं तर त्यांनी सांभाळून घेतलं असतं, पण जेवढं यांनी सांभाळून घेतलंय ते खूप आहे.
निश्चितच. काय आहे कॅरेक्टर? चोच्या असं नाव आम्ही ऐकलं, पण काय सांगतो?
मी जे मी जे प्रत्येक इंटरव्ह्यूला सांगतोय तेच एका वाक्यात याचं कॅरेक्टर ब्रीफ आहे की हा एक नंबरचा चोच्या आहे. आता त्याच्यात तुम्हाला काय वाटतंय चोच्या नेमका काय आहे ते दडलं गेलेलं आहे, आणि ते तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर नऊ फेब्रुवारीला तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन डिलिव्हरी बॉय पाहायचाच आहे.
निश्चितच आम्हालाही खूप उत्सुक आहे पहिला सिनेमा तू काय अ, करतोयस ते. परंतु अ, प्रहसन करणं, अ, ते टेलिव्हिजनवर करणं किंवा रंगमंचावरती करणं, थिएटर करणं हे एक वेगळं माध्यम आहे, परंतु सेव्हन्टी एम एम वरती किंवा सिनेमासाठी काम करणं हे एक वेगळं माध्यम आहे.
बरोबर बरोबर.
सो हा स्विच ऑफ आणि स्विच ऑन तू कसा अनुभवला आणि ट्रिकी आहे का तुला इझी होऊन गेला, काय वाटतं?
अ, अगदी योग्य प्रश्न आहे. प्रत्येक फॉर्म वेगळा, प्रत्येक फॉर्मॅट वेगळा. अ, हो, ट्रिकी आहे, कारण तुम्ही जेव्हा सलग टेलिव्हिजनसाठी काम करत असता तेव्हा तुम्ही कदाचित तुम्हाला त्याची ना सवय होते, अंगवळणी पडतं टेलिव्हिजनचं काम, तेव्हा ते ट्रिकी होतं की अरे आता अचानक सुट्टीत आपल्याला सेव्हन्टी एम एमचं काम करायचं.
हो.
पण अगेन तुमचा क्राफ्टवर तुमच्या क्राफ्टवर तुमचा जर विश्वास असेल आणि तुम्हाला त्याची योग्य पद्धत माहिती असेल तर ते सोपं होतं.
हो, निश्चितच. नऊ तारखेला सिनेमा येतो आहे आणि अ, आता म्हणजे रिसेंटली प्रियदर्शनीचा सिनेमा आता सुरू आहे जवळजवळ, तर त्या सिनेमाच्या प्रीमियरला सगळे हास्य जत्राची ऑलमोस्ट टीम आली होती.
बरोबर बरोबर. हो, करेक्ट करेक्ट,
तर नऊ तारखेला, त्याच्या आधी I think आठ तारखेला प्रीमियर होईल, सगळ्यांना बोलवणार आहेस तू?
बरोबर. येस येस, सगळ्या महाराष्ट्रासाठी हे प्रीमियर उद्या आहे. ज्यांना ज्यांना यायचं या प्रीमियरला त्यांनी यावं. पण ऑफकोर्स काय, आपण एकाच इंडस्ट्रीत काम करत असतो. आता आठ तारखेला आमची हास्य जत्रेची रिहर्सल आहे, सो मी स्वतः रिहर्सल अटेंड करून मग रात्री पटकन प्रीमियर येणार आहे.
ओके.
I I really don't know की किती जणांना वेळ मिळेल, कारण माझं एक काम येतोय म्हणून हातातलं काम सोडण्यात अर्थ नाही असं मला वाटतं. त्यामुळे माझ्या मित्रांकडनं माझ्या तक्रारी नाही आहेत की तुम्ही या ना, असं नाही. प्रत्येकाने आपलं काम करा व्यवस्थित, त्या कामावरती लक्ष द्या आणि त्यातनं वेळ मिळाला तर नक्की सिनेमाला शुभेच्छा द्या आणि सिनेमाला.
निश्चितच. मुंबईत तुझं स्वतःचं घर झालेलं आहे, डिलिव्हरी नाव आहे म्हणून मी विचारतो की पहिलं तुझ्या घरात झालेली डिलिव्हरी झालेली कुठली गोष्ट?
हो हो हो. घरात पहिली डिलिव्हरी म्हणजे काहीतरी आलंय.
हो, कोणी पाठवलं काय?
अ, माझ्या घरात सगळ्यात पहिल्या गो हा येस, मी मी आणि आई गेलो होतो.
हां.
आई मला म्हणाली की मला ना घरात एक छोटीशी पूजा करायची. मी म्हटलं म्हणजे काय? तर ती मला म्हणाली की काहीतरी भुईबापू घालतो आणि मग आपण घरात राहतो त्या रात्री.
हां, हां. हो.
सो माझ्या लक्षात नाही आलं. मी म्हटलं हो करूया, आणि आम्ही ते केलं. आणि मम्मी म्हणाली की रात्री राहायचं असतं. म्हटलं हो, म्हणजे जेवण मागवावं लागेल. सो माझ्या घरात पहिली डिलिव्हरी झाली आहे ती जेवणाचीच झाली आहे. मला असं वाटतं अन्नपूर्णा आमच्यावर अशीच कायम प्रसन्न राहू देत. माझ्या आईचं पोट सदैव भरलेलं असतं, तिचा तिचं हृदय सदैव आनंदात असावं, एवढंच मला असं वाटतं.
निश्चितच.
आणि ती डिलिव्हरी मला वाटतं जेवणाच्या रूपाने झाली, त्यामुळे येस, खाने के लाले नहीं पडने चाहिए यार, एवढं.
<laughs> नाही, निश्चितच. पण नऊ तारखेला हा सिनेमा थिएटरमध्ये रिलीज होणार आहे तुमच्याकडे. प्रेक्षकांना काय आवाहन?
अ, प्रेक्षकांना इतकंच आवाहन करेन की मला माहिती आहे की मी प्रत्येक सिनेमा, प्रत्येक कलाकृती प्रेक्षक पॉईंट ऑफ व्ह्यूनेच बघतो. आपल्याला काय हवं असतं हे मी पाहिलंय. या सिनेमात आम्ही तुम्हाला ते देण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित आमच्याकडनं उन्नीस बीस झाला असेल, चुका झाल्या असतील, पण तुम्ही प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा पहा. आणि तुमचा खूप हक्क आहे आमच्यावरती, तर आमचा कान पकडून जर चुका झाल्या असतील तर सांगा, आणि आवडला असेल तर कौतुक करा. Thank you,
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोललो.
thank you, thank you.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.